हा 79 फायनल. चला काकासाहेब बेंद्रे पाटील, पैलवान काकासाहेब बेंद्रे पाटील, आपलंही मनपूर्वक स्वागत. 79ची फायनल आणि यानंतर 33 kilo final. Ranveer Tanaji Gavhane Koregaon Bhima red costume, Samarth Sharad Chormale Dhumalwadi blue costume. आणि यस ऐका, एक 33 किलो ऐका, 79 किलो वजन गटाची ही फायनल कुस्ती चालू आहे आणि त्यासाठी विजेत्याला 12,000 कैलासवासी कोंडीराम बाजीराव फराटे यांच्या स्मरणात पैलवान श्री संभाजीनाना कोंडीराम फराटे, राज्यस्तरीय पैलवान आहेत संभाजीनाना कोंडीराम फराटे, 12,000. उपविजेत्याला कैलासवासी रामदास तात्या श्रीपती फराटे यांच्या स्मरणात सन्मान्य लक्ष्मण बाप्पू रामदास फराटे यांच्याकडून 11,000 असं ही चालू कुस्तीला बक्षीस आहे. त्याच मान्यवरांच्या शुभहस्ते रामभाऊ ससवडे बक्षीस वितरण होईल. नंतर पुढच्या गटाला 33 पासून असं सिरियल ते व्यवस्थित नियोजन आयोजन मांडवगण फराटा समस्त ग्रामस्थ अनेक दानशूरांनी, म्हणून हा संदेश अखंड महाराष्ट्रभर जातो. आता फोन येऊ लागलेले आहेत, लाईव्ह मंडळी पुण्यावरून काय आपली पाहत आहेत हजारो लोक. पवन बेंद्रे किती पाहतायत आकडा सांगा, हजारो लोक पाहतायत. रामभाऊ सासवडे फोन यायला लागले, रामभाऊ सासवडेंना धन्यवाद सांगा. अतिशय चांगली स्पर्धा आणि फुल गर्दी आहे मांडवगणला, काय पब्लिक आहे, लोक सांगतायत फोन करून. पांडुभाऊ बनकर खाणेकरचा आता फोन आला होता, तुमचे मित्र.
या ठिकाणी ही जी 79 किलोची जी कुस्ती चालू आहे, ह्या 79 किलोच्या कुस्तीसाठी या ठिकाणी विजेत्यासाठी कैलासवासी कोंडीराम बाजीराव फराडे यांच्या स्मरणार्थ माननीय पैलवान श्री संभाजी नाना कोंडीराम फराडे यांच्याकडून 12,000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर उपविजेत्यासाठी कैलासवासी रामदास दादा श्रीपती फराडे यांच्या स्मरणार्थ माननीय श्री लक्ष्मण बापू रामदास फराडे यांच्याकडून 11,000 रुपयाचं बक्षीस या ठिकाणी देण्यात आलेलं आहे. दोन्ही मान्यवरांचं मनापासून धन्यवाद.
आखाडा प्रमुख सागर मानकट, राजेंद्र बरे सरपंच, सचिन मुंडे साईड पंच, आखाडा नियंत्रक मोहनाना खोपडे आणि जुरिया बापील प्राध्यापक ZS Pawar sir, प्राध्यापक शरद झोळ सर आणि प्रदीप बेंद्रे, आपल्या जवळचेच उत्कृष्ट पंच प्रदीप बेंद्रे. शांतता मल्लविद्येची जोपासना, शिरूर तालुका.
या कुस्ती स्पर्धेच्या निमित्तानं या ठिकाणी ज्यांचं आगमन होत आहे ते काँग्रेस आय पार्टीचे सन्माननीय नेते आणि या तालुक्याचे नेते आदरणीय त्या ठिकाणी बाप्पू ढमढेरे आपण या कार्यक्रमाला उपस्थित झालात. बाप्पू साहेब अरविंददादा ढमढेरे आपण या कार्यक्रमाच्या निमित्तानं उपस्थित झालात. आपलं मांडवगण ग्रामवासियांच्या वतीनं मनापासून सहर्ष स्वागत.
ऐका, आता बक्षीस वितरण.
त्याचबरोबर दौंड तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष माऊली ताकवणे आपण आपल्या सर्व सहकाऱ्यांसमवेत या ठिकाणी उपस्थित झालात. आपलं मनापासून सहर्ष स्वागत आणि आपणास विनंती, आपण स्टेजवरती जाऊन स्थान बनवायचं.
40, 48, 55च्या मुली लक्ष द्या. फक्त फायनल महिला केसरी ही शेवट कुस्ती होणार आहे. आपला बक्षीस वितरण आत्ताच होतोय. फक्त कॉस्ट्युम परिधान करून यायचे. मुलींना विनंती. अक्षता जाधव हिवरे प्रथम लाल कॉस्ट्युम परिधान करून यायचे. या कुस्तीनंतर लगेच बक्षीस वितरण होत आहे. Akshata Jadhav Hiware red costume, Akshara Mahulkar Takale Bhima blue costume, Minal Dhumal Pimple Khalsa red costume, Rasika Waghchaure, Deepak Waghchaure Alegaon, Rasika Waghchaure का Alegaon blue costume, Siddhi Gamane Koregaon Bhima red costume, Sharvari Sorse Pimple Khalsa blue costume. Costume परिधान करून या. बक्षीस वितरण मान्यवरांच्या शुभ हस्ते होणार आहे या कुस्तीनंतर. 79ची ही फायनल. नजरेला नजर पहा, तोला मोलाची तुल्यबळ लढत म्हणून पुरातन काळापासून चालत आलेली पोषण आणि संरक्षण यासाठी बलोपासना.
आणि म्हणून मल्लविद्येला पैलवानकीचा मान सन्मान आज मांडवगणमध्ये. ओ मल्लयुद्ध इतिहासातही गाजली, रामायणात महाभारतातही गाजली, शुभकाळातही गाजली आणि स्वातंत्र्यपूर्व काळातही गाजली. ब्रिटिश सत्तेला विरोध केला ते मर्द पैलवानांनी. तालमी तालिमीमधून उठाव झाला. 1942ची क्रांती, 1857चा बंडाचा इतिहास लक्षात घ्या. मर्द पैलवानांनीच विरोध केला. ब्रिटिश फार हुशार होते. नेमका विरोध कुठून होतोय तर तालमी तालमीमधून. मग तालमी संपवण्याचा त्यांना चंगच बांधला, धरपकड सत्र सुरू केलं, अनेक पैलवान फासावरती लटकले गेले. 0-4 अतिशय प्रेक्षणीय कुस्ती 79 किलो वजन गटाची. लाईव्ह लोक पाहतात, त्यामुळं कॉमेंट्री करणं सांगतात कुठली कुस्ती चालू आहे, हजारो लोक लाईव्ह पाहतायत. आणि हे जे कॉम्प्युटरवर जे पाहतोय आपल्या आंबळ्याचा सुपुत्र पवन बेंद्रे, एक इंजिनियर काय करू शकतो या पोरानं करून दाखवलं. अखंड भारत परी हे आपलं जात आहे. प्रत्येक स्पर्धेला नॅशनल असो, हरियाणा, पंजाब, दिल्ली आणि महाराष्ट्र तर आहेतच, प्रत्येक स्पर्धेला हे सॉफ्टवेअर जात आहे. बोर्डवर जे गुणफलक दिसत आहेत, वेळ दिसते, या पारदर्शकपणा किती आलाय पहा. फक्त ऑब्जेक्शन घेताना व्यवस्थित घ्या, तुम्हाला त्या सगळ्या शंका दूर होतील इतके आपले पुणे जिल्ह्याचे सगळे पंच हे आहेत. आणि गेली 20 वर्ष नव्हे आता 21वं वर्ष आपण हे यशस्वी पदार्पण, कारण सर्वांना बरोबर घेऊन जाणार नेतृत्व रामभाऊजी सासवणे, विद्यमान अध्यक्ष आप्पासाहेब धुमाळ, कार्याध्यक्ष आमचे शिरूरचे नगरसेवक विठ्ठलदादा पवार, वरिष्ठ उपाध्यक्ष दीपक शेठ वाघ चौरे, संतोषजी साकोरे पाटील पैलवान, केंदूरचे विद्यमान सरपंच आपला तात्या कोळपे पैलवान, तात्या कुठे? तात्या कोळपे, बिजली मल्ल या गावचाच, ज्याने अनेक मैदानं गाजवली, तो उपाध्यक्ष म्हणून राजेंद्र
या ठिकाणी ही महिलांसाठी आपण गॅलरी ठेवलेली आहे. पाहुणं महिला आल्या तर आपणास विनंती आहे, मोकळं आहे तर नक्की बसा, पण महिला आला तर प्राधान्य सगळ्यांनी उठा आणि इकडे पटांगणाला येऊन बसा, काही अडचण नाही, अजिबात चिंता नाही.
तात्या.
महिला आल्या तर त्यांना जागा मोकळी करून द्या फक्त.
शबास शबास राजेंद्र वरे पंच. सर्वांचं बारकी लक्ष आहे अगदी. आखाडा नियंत्रक आपले ज्यांच्या मार्गदर्शनाखाली मोहन नाना खोपडे, सर्व पंच त्यांच्या मार्गदर्शनाखाली सगळ्या स्पर्धा शिरूरच्या पार पाडलेल्या आहेत. आणि आता फुलगावची महाराष्ट्र केसरी सुद्धा सगळे हे पंचमंडळी होते, सगळे पंचमंडळी होते. फुलगाव महाराष्ट्र केसरी सिकंदर शेख झालेला. केवढा सोहळा जमला. जे उपस्थित आहेत खरोखर भाग्यवान. या सोहळ्याला हा मेळा भरला, ही पैलवानांची मांदियाळी.
थांब जरा, ए मध्ये उभा राहा रे, शांत उभा राहा.
आणि थांबा तिथे जागेवर थांबा.
कॅमेरा इकडे नाही ना, तू इकडे बघ, इकडे बघ.
बंटी जाधवला कैलास पवार गोपाळ समाज पुणे जिल्हा अध्यक्ष 200 रुपये. तात्या कैलासदादा पवारांचे गोपाळ समाजाचे संघटनेचे अध्यक्ष.
या ठिकाणी
मेजर एकनाथ
89 किलोची
मेजर एकनाथ पवार यांचे 100. तात्या कोळपे पैलवान तात्या.
असं चालेल ना? हा ठीक आहे. या ठिकाणी ही 89 किलोची या शिरूर केसरीतली फायनलची कुस्ती आहे. यामध्ये ज्या गटामध्ये 8 खेळाडूंच्या आत अनिल 8 कटके अनिल 8 खेळाडूंच्या आतमध्ये ज्या गटामध्ये खेळाडू असतात त्याला ती नॉट्रिक पद्धत आलेली आहे. आणि नवीन नियमाप्रमाणे या ठिकाणी यांचे ज्यांचं गुणांकन जास्त होतं त्या खेळाडूला फायनलची कुस्ती करायची गरज नसती, कारण या 8च्या आत असलेल्या खेळाडूंसाठी यांची प्रत्येकासंग एक एक कुस्ती झालेली असती आणि त्याचं गुणांकन काढून त्या ठिकाणी विजय दिला जातो. पण या दोन्ही खेळाडूंचं या ठिकाणी गुणांकन सारखं निघालं म्हणून यांची आपल्याला कुस्ती घ्यावा लागली. शेवटी जय आणि पराजय हा कुणाला तरी द्यावा लागतो. इथून वाघेश्वराच्या भूमीतून बराबरी कुणाची होणार नाही. एक कुणीतरी एक सेकंदाने का होईना किंवा एक पॉईंटनी का होईना पुढे जाणार, म्हणून या ठिकाणी ही कुस्ती घ्यावा लागली. आणि ह्या कुस्तीमध्ये हा आपला आदित्य जाधव न्हावरा हा प्रथम क्रमांक आणि रवींद्र गव्हाणे यांचा कुरुळी द्वितीय क्रमांक आलेला आहे. या कुस्तीसाठी या ठिकाणी ज्यांनी या कुस्तीला बक्षीस दिलं ते कैलासवासी कोंडीराम बाजीराव फराडे यांच्या स्मरणार्थ माननीय पैलवान श्री संभाजी नाना कोंडीराम फराडे यांच्याकडनं 12,000 रुपये आणि त्याचबरोबर उपविजेत्यासाठी कैलासवासी रामदास तात्या श्रीपती फराडे यांच्या स्मरणार्थ श्री लक्ष्मण बापू रामदास फराडे यांच्याकडनं 11,000 रुपये या ठिकाणी बक्षीस देण्यात आलेलं आहे. या शिरूर केसरीमध्ये अशी प्रथा आहे, ज्याचं योगदान आहे त्या मान्यवराला या ठिकाणी बोलवायचं आणि त्याच मान्यवराच्या हस्ते या ठिकाणी बक्षीस वितरण द्यायचं. आणि बक्षीस वितरण अशा माणसाकडनं होत आहे तो आमचा जातीवंत पहलवान आहे, लाल मातीतला पहलवान आहे, ते माननीय पहलवान संभाजी नाना कोंडीराम फराडे यांच्या प्रथम क्रमांकासाठी बक्षीस आहे. आणि लक्ष्मण बापू रामदास फराडे यांच्याकडून या ठिकाणी 11,000 रुपये. बापू कुठे? लक्ष्मण बापू, हा बापू या, तुम्ही या, तुम्ही पहा योगायोग कसा आहे आणि पलीकडे उभा राहा. पहिलंच बक्षीस वितरण या ठिकाणी होत आहे. हा ठीक आहे, पहिलंच बक्षीस वितरण या ठिकाणी अशा पद्धतीने होत आहे. या ठिकाणी आत्माराम बापू सुद्धा एक नामवंत पैलवान या तालुक्याचे आणि संभाजी नाना सुद्धा या तालुक्याचे एक नामवंत मल्ल. योगायोग असा जुळून आलाय की.